उत्तिष्ठत जाग्रत प्राप्य वरान् निबोधत.
विवेकी अक्षर विवेकी लेखन, सुश्राव्य वाचन श्रवणार्थ, चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा, रम्य बालकथा अनुभवा. अमृताचे शब्द थोर आणि सान, सगळ्यांचे कान आनंदावे. चालता बोलता ऐकावे पहावे, ज्ञानी होत जावे सहजची.
नमस्कार, मी अर्पिता जोशी, सामाजिक संघटन व सामाजिक कार्यकर्ता या पुस्तकातील पृष्ठ क्रमांक 20 ते 23 श्रद्धा नितांत आवश्यक या विषयाचे अभिवाचन करत आहे. श्रद्धा नितांत आवश्यक. स्वतःवर आणि ईश्वरावर श्रद्धा नितांत आवश्यक आणि विश्वास, परमेश्वरावरील विश्वास मोठेपणाचे रहस्य यातच दडलेले आहे. 33 कोटी देवांवर आणि परकीयांनी वेळोवेळी जे देव तुमच्यासमोर नव्याने प्रस्थापित केले त्या सर्व देवांवर तुमचा विश्वास असेल आणि तरीही तुमचा तुमच्यावरचा विश्वास नसेल तर तुम्हाला कधीच मुक्ती मिळणार नाही. आधी स्वतःबद्दल विश्वास बाळगा आणि त्या आत्मविश्वासाच्या आधारावरच ताठ मानेने उभे राहा, समर्थ बना. आज आपल्याला या विश्वासाची खरी गरज आहे. आपण अगदीच नगण्य कसे काय ठरू शकतो? आपण सारे काही आहोत. प्रत्येक गोष्ट करायला आपण तयार आहोत. प्रत्येक गोष्ट आपण करू शकतो आणि माणसाने प्रत्येक गोष्ट केलीच पाहिजे. आपल्या पूर्वजांच्या अंतःकरणात हा आत्मविश्वास होता. हा आत्मविश्वासच संस्कृतीच्या प्रदीर्घ यात्रेत त्यांना सतत पुढे आणि पुढे घेऊन जाणारा प्रेरणास्रोत होता.
आणि जर काही अवनती झाली असेल, जर काही दोष निर्माण झाले असतील तर माझे शब्द नोंदवून ठेवा. तुम्हाला असे दिसून येईल की ज्या दिवशी आपल्या लोकांनी हा आत्मविश्वास गमावला त्याच दिवशी आपल्याला उतरती कळा लागली, ऱ्हास सुरू झाला. स्वकर्तृत्वाबद्दलचा विश्वास गमावणे म्हणजे परमेश्वरावरचा विश्वास ढळणे होय. तुमच्यामध्ये आणि तुमच्या भोवती कार्यरत असणाऱ्या अथांग असीम अशा सत्शक्तीवर तुमचा विश्वास आहे ना? जर तो सर्वसाक्षी असणारा अंतर्यामीन तुमचे शरीर, मन आणि आत्मा या सर्वांना भेदून प्रत्येक अणुरेणूमध्ये संस्कृत शब्दप्रयोग करायचा झाला तर ओतप्रोत भरलेला आहे. यावर जर तुमची श्रद्धा असेल तर तुम्ही निराश कसे काय होऊ शकता? मी पाण्याचा एखादा लहानसा बुडबुडा असेन आणि तुम्ही कदाचित एखादी पर्वतप्राय लाट असाल, हरकत नाही. माझ्याप्रमाणेच तुमचीही पार्श्वभूमी तो अथांग सागरच आहे. जीवनाचा, सामर्थ्याचा, आध्यात्मिकतेचा तोच अथांग सागर माझ्याप्रमाणे तुमच्याही मुळाशी आहे. नचिकेतासारखी श्रद्धा बाळगा. त्याच्या वडिलांनी केलेल्या दानाच्या वेळी नचिकेतामध्ये जी श्रद्धा उत्पन्न झाली ती श्रद्धा तुमच्यापैकी प्रत्येकाच्या अंतःकरणात निर्माण व्हावी अशी माझी इच्छा आहे. ती जर तुमच्यामध्येही निर्माण झाली तर तुमच्यापैकी प्रत्येकजण महाबुद्धिमान, सामर्थ्यशाली बनून जग हलवून सोडेल आणि सर्वार्थाने अमर्याद ईशशक्तीचे प्रतिरूपच बनेल. तुम्ही सर्वांनी तसेच बनावे असे मला वाटते. उपनिषदामधून तुम्हाला ही श्रद्धा, ही शक्ती मिळते. हा विश्वास तुम्हाला तेथून प्राप्त होतो. विश्वास गमावला की मृत्यू ठरलेलाच. ज्यांचा आपल्या स्वकर्तृत्वावर विश्वास होता अशा काही मोजक्या लोकांचा इतिहास हा जगाचा इतिहास आहे. मग विश्वासामुळेच अंतर्यामी दडलेल्या ईश्वरी शक्तीला साद घातली जाते. मग तुम्हीही काहीही करू शकता. ती अथांग शक्ती आविष्कृत व्हावी यासाठी तुम्ही जर पुरेसा प्रयत्न केला नाही तरच तुम्हाला अपयश येते, अन्यथा नाही. एखादी व्यक्ती किंवा एखादे राष्ट्र जेव्हा आत्मविश्वास गमावून बसते तेव्हा मृत्यूचे आगमन ठरलेलेच असते. आणि म्हणून मला जो काही हवा आहे तो हाच विश्वास, हाच आत्मविश्वास, हीच श्रद्धा जागृत व्हायला मला हवी आहे. आपल्या सर्वांचीच ती इच्छा आहे. आपला आत्मविश्वास जागावा, तो विश्वास, ती श्रद्धा संपादन करणे हेच आपल्यासमोरचे मोठे काम आहे. कोणतीही गोष्ट गांभीर्यपूर्वक विचारात न घेता तिची टर उडविण्याची जी प्रवृत्ती आपल्यात वाढते आहे, आपल्या राष्ट्राच्या रक्तप्रवाहात पसरू पाहणारा तो जो किळसवाणा रोग आहे तो तुम्ही प्रयत्नपूर्वक टाळला पाहिजे.
ती वृत्ती टाकून दिली पाहिजे. समर्थ झाले पाहिजे. ही श्रद्धा मनात बाळगली पाहिजे, म्हणजे मग सारे आपोआप मागोमाग घडत जाईल. दुर्दैवाने ती श्रद्धा आपल्या भारतातून जवळजवळ नाहीशी झाली आहे आणि म्हणून तर आपण या सध्याच्या स्थितीत खितपत पडलो आहोत. माणसामाणसात जर कशामुळे फरक पडत असेल तो या श्रद्धेच्या अस्तित्वावरील फरकामुळेच पडतो, अन्य कशामुळे नव्हे. श्रद्धाच एका माणसाला समर्थ बनवते, तर तिच्या अभावामुळेच दुसरा माणूस दीनदुबळा बनतो. आपण आत्मन आहोत, अमर आणि विमुक्त, विशुद्ध, स्वभावातच विशुद्ध. आपल्या हातून काहीतरी पाप घडेल का? अशक्य अशी श्रद्धा हवी आहे. अशी श्रद्धाच आपल्याला माणूस बनवील. अशी श्रद्धाच आपल्याला ईश्वर बनवील. श्रद्धेची ही कल्पना गमावून बसल्यामुळेच आपला देश असा रसातळाला गेलेला आहे. धन्यवाद.
विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच म.प्र.वि. गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात 135हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क: अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.